Arihant public school. आज आमच्या स्कूलमध्ये जो इलेक्शनचा जो उपक्रम राबवलेला आहे तो 8th स्टँडर्डच्या मुलांसाठी आहे. यामध्ये जवळजवळ 150 ते 300 मुलांनी भाग घेतलेला आहे. हा उपक्रम जो आहे याच्यातून मुलांना डेमोक्रेसीची पद्धत कळणार आहे. मुलांनी इलेक्ट्रॉल ऑफिसर्स नेमलेले आहेत, त्याचे जे प्रोसेस असतात ते कळणार आहे आणि त्यांना डीपपर्यंत हा मेसेज जाणार आहे की डेमोक्रेसी आपली कशी असते. So I like to thank Baba teacher and all the students for their dedications. Thank you.
नमस्कार, माझं नाव अन्वय चारुदत्त गंगाखेडकर. आमच्या शाळेमध्ये निवडणूक प्रक्रियाचा उपक्रम राबवला आहे. ते त्या राबवण्याचं कारण आहे की आम्हाला ते समजावं म्हणून आमच्या टीचरांनी तो उपक्रम राबवला आहे. तो उपक्रम आम्हाला चांगल्या पद्धतीने समजला आहे. उपक्रमामध्ये आता पोलिंग बूथ म्हणजे काय ते सांगितलं. पुन्हा इंक, बॉटल इंक लावणारे असतात ते ते त्यांचं काय काम असतं ते पण सांगितलं. वोटर लिस्ट दाखवली, ID card हे ते सांगितलं. अशा पद्धतीने आम्हाला टीचरांनी सहकार्य केलं, सांगितलं.